अगं बाई, काय करती?
अरे भाऊ, तुलाच भात खात आहे तर तांदूळ शिदी.
अगं बाई, मी भात तर शहरात दररोज खातोय. आता मी गावाकडे आलोय, मला आता काहीतरी गावाकडचं खायचंय.
हा
आपल्याकडे तुरीच्या शेंगा आहे ना?
हा, तुरी आहेत ना रानात. चल मग रानात आपण तुरीच्या शेंगा आणून उकडीची शेंगा तुला देते करून. चल गोपिका रानात, मला तुरीच्या शेंगा तोड लागायला.
तूच जा आता, मला लय जणांच काम आहे.
अगं तवा जेव ना.
नको, जाय तूच.
अगं बाई, किती लांब जायचंय?
हे काय आलंय जवळ आता इथं सडकाच्या खाली उतारलं का आलं.
अगं बाई, लय लांब आहे, लय वेळ लागला.
अरे हे काय इथं आलंच ना मग, आता लांबच राहणे आपलं. झालं का का गावात घ्यायचं. चला आजू आता इथं बाया शेंगा आता हिरे हिऱ्यात तोडून घेऊ.
बाई, कर इकडं पिशवी.
हं, धर. चला आदित्य भाऊ, आता मग पिशी भरली, चाल. उशीर झाला आधी तिथं बिबट्याची भीती आहे.
हा बाई, तोडतोय.
चल चल गुलाब चाल. चूल पेटली आदित्य, चाल लवकर. कवाची माग ते गमिल.
जर बाई, ह्याच्यात काढ.
हा बा झालं.
बाई, धुई पटापटा, चूल पेटली.
हा हे काय धुतल्यात.
बाई, अगं किती वेळ लागन अजून?
आता अर्धा तास लागन बाबा अजून शिजायला. तोडून आपल्याला असं जाड मीठ टाकून घ्यायचं. आता तुरीच्या शेंगा शिजल्यात, आता काढून घेऊ.
आता आम्ही खातो तुरीच्या शेंगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.